पुन्हा एकदा स्वागत आपल्या स्वर्गीय कोकण युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज अ, अनंत चतुर्दशी गणपती विसर्जन आहेत आणि इकडे आपल्याकडे फक्त दोन गणपती असतात. एक अ, पोळ्याचा गणपती आणि एक अ, रोहित कदम तिकडे खाली असतो. ते गेले पोरा तिकडून, आता आणतील तेव्हा आपण बघूया. बाकी पुढे दाखवतो तुम्हाला. आपण पहिली पण टाकलेली नाही अजून. हे बघा, दोन गणपती आहेत, डीजे लावलाय, सर्व ओके. आता गणपती बाहेर काढतील थोड्या वेळाने, बघूया. हे चेन घालून कुठे निघालास? आईच्या गावात. हा टी शर्ट कुठला हल्दी आला टी शर्ट, गणपती टी शर्ट घालायचा. हा लागतो का रे? त्याचा मोठा हाच हेच हिरोच आहे वाटतं. मोरया.
हे देवा गणराया वंदितो तुला, नाम तुझे घेतो मुखान. मोरया मोरया तुझी सहारा, आधार दाता तू आसरा. देवा करीतो तुम्हा नमन बाप्पा, करीतो तुम्हा नमन. तुझ्या कृपेची बरसू दे माया, झोली भरू दे सुखान. पीडा टळू दे, पीडा सुटू दे, नाम तुझे घेतो मुखान. भार सरू दे दुःखाचा डोंगर, वाट दिसू दे सुखाचा सागर. माझ्या मनीचा मी तूपणाचा अहंकार सारा दे जालून. मातीला तुझा गंध तुझा जास्वंदाला, शेंदूर लाल रेशमी शाल, गजर यो आसमंताला.
तुझ्या कृपेची बरसू दे माया, झोली भरू दे सुखान, पीडा टळू दे, तिडा सुटू दे, नाम तुझे घेतो मुखान.
प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर मुखसिंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगळमूर्ती हो श्री मंगळमूर्ती, दर्शन मात्रे माल कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाकाशी गौरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुमेश्वरा, हिरे जडित मुकुट शोभ शोभना, पायी चरणी घालूया. जय देव जय देव जय मंगळमूर्ती हो श्री मंगळमूर्ती, दर्शन मात्रे माल कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फलवर वंदना, सरसुंड वक्रतुंडा श्रीना, दास वटपावे
हे देवा गणराया वंदितो तुला, नाम तुझे घेतो मुखान. मोरया मोरया तुझी सहारा, आधार दाता तू आसरा. देवा आलोय आम्ही तुम्हा शरण, देवा आलोय आम्ही तुम्हा शरण, करीतो तुम्हा नमन बाप्पा, करीतो तुम्हा नमन. तुझ्या कृपेची बरसू दे माया, झोली भरू दे सुखान, पीडा टळू दे, तिडा सुटू दे, नाम तुझे घेतो मुखान.
मोरया.
भार सरू दे दुःखाचा डोंगर, वाट दिसू दे सुखाचा सागर. माझ्या मनीचा मी तूपणाचा अहंकार सारा दे जालून. मातीला तुझा आकार आला, गंध तुझा जास्वंदाला, शेंदूर लाल रेशमी शाल, गजर यो आसमंताला. तुझ्या कृपेची बरसू दे माया, झोली भरू दे सुखान, पीडा टळू दे तिडा सुटू दे, नाम तुझे घेतो मुखान. हे देवा गणराया वंदितो तुला, नाम तुझे घेतो मुखान. मोरया मोरया तुझी सहारा, आधार दाता तू आसरा. देवा आलोय आम्ही तुम्हा शरण, देवा आलोय आम्ही तुम्हा शरण, करीतो तुम्हा नमन बाप्पा, करीतो तुम्हा नमन. तुझ्या कृपेची बरसू दे माया, झोली भरू दे सुखान, पीडा टळू दे तिडा सुटू दे, नाम तुझे घेतो मुखान.
मित्रांनो, इथे व्हिडिओ संपवतो. अं, गणपती विसर्जन झालेत, आता प्रसादी घेतून व्हिडिओ संपवतो, त्याला दाखवतो.
एलर्जी आहे ना त्याला.
दिसतो दिसतो की होईलच ना. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला भेटू. रात्र झाली कारण सात वाजले, गणपतीला गणपती विसर्जनाला उशीर झाला. चला आता गणपती गेले तर पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मोरया. बाय.